50 रुपयाला वाटा तुम्हाला भेटतोय बघा. जसा आतमध्ये बाजार आहे ना तसाच सेम बाजार बाहेर सुद्धा आहे.
एकदम एकदम भारी पनवेल मार्केट, एकदम भारी.
एकदम भारी आहे. आणि निवट्या बघा कशा टुनटुन उड्या मारतात. वाव पण कटिंग करून दिली. कशी आहे हे?
100ला पीस.
100 रुपयाला तो. कसा आहे हा?
100ला वाटा.
100 रुपयाला वाटा. हे 100 रुपयाला आहे बघा, 100 रुपयाला वाटा. आणि बोंबील दिसते तुम्हाला बघा.
इकडे घ्यायला मच्छी स्वस्त स्वस्त भेटल.
हा 400 रुपये वाटा आहे, 700 रुपये वाटा आहे. साईज वरती आहे ना, कसा आकार असेल असं. ओके, ते कसं आहे? 200 रुपयाला, 300 रुपयाला बघा. पर कशी?
100ला.
100 रुपये वाटा. कोलंबी कशी आहे?
400 रुपये किलो.
100 रुपयाला वाटा आहे. तर नमस्कार मंडळी, कसे सर्वोत्तमच ना असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शेलके स्वागत करतो एका पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. मागचा मंडळी ब्लॉग होता तो बघा, हा पनवेल फिश मार्केट माझ्या मागे आहे त्याचा होता. आता फुल पाऊस चालू आहे तरी तुमच्यासाठी मी इथे मासे कसे आहेत काय आहे ते तुम्हाला दाखवायसाठी आलोय. तर मंडळी इकडे बाहेर सुद्धा एक लहान बघा, हा मार्केट जो आहे ना तो बाहेर भरतो. हा बघा कसे आहे बोंबील, 100 रुपयाला वाटा आहे बोंबील बघा, 100 रुपयाला वाटा आहे. आणि सुरमई कशी आहे?
500ला एक आहे, 1 किलो.
1 किलो सुरमई. हा, आणि कोलबी कशी आहे?
400 रुपये किलो.
400 रुपये कोलबी दिसते तुम्हाला बघा.
इकडे घ्यायला मच्छी स्वस्त स्वस्त भेटल.
स्वस्त स्वस्त भेट आहे.
हलवा पण स्वस्त आहे.
कसा आहे हलवा?
हलवा 1 किलोचा 800ला.
1 किलो 800 रुपयाला बघा. बघा मस्त. पुढे आपण पुढे पण जाऊन बघूया. मंडळी पाऊस जास्त असल्या कारणामुळे ना थोडा कमी येत असेल, पण थोडा प्रयत्न असेल बघा. आपण करूया एक प्रयत्न वापस. आणि इथे दिसते तुम्हाला कोलबी कशी आहे? कोलबी कशी आहे? 400 रुपये किलो बघा. इथे पण तेवढाच आहे, मस्त साईज मध्ये. माझ्यासमोर गर्दी बघू शकता तर किती झाली आहे. मगाशी गर्दी नव्हती, पाऊस होता, आता पाऊस थांबला, गर्दी पुन्हा कमी जास्त कमी जास्त झाली बघा. आणि बघा ही करपर कशी?
100ला.
100 रुपये वाटा.
माकले 500.
माकुल 500 रुपये. आणि गोटी माकुल कैसा? हे 100 रुपयाला आहे बघा. तर कमी जास्त तुम्हाला भाव इथं होणारच आहे. काही बघा बघा काय काय सांगा मावरा तुमच्याकडे मावरा आहे काही? चिपोरा कशा?
या 1200 1000.
100 रुपये. आणि शिवल्या 100 रुपयाला.
शिवला 100ला.
तर मस्त साईज. पापलेट कैसा?
1200.
1200 रुपयाला. तर मंडळी <clears throat> जसा आतमध्ये बाजार आहे तसाच बाहेर सुद्धा बाजार आहे. बाहेरच्या बाजारात सुद्धा व्हिजिट करा, तुम्हाला खाडीचं मावरा जास्त इथे भेटेल आणि नदीचं जे खेकडे त्या त्या बाजूला ते तुम्हाला सर्व इथे बघायला भेटेल. तर चला आता पुढे बघूया मार्केट बघा एका बाजूने कसा गजबजलाय तो. हे बघा काहू कशी कशा दिल्या? 300 रुपयाला बघा.
बोनी करून घेतली.
काय साईज मस्त, 300 रुपयाला बघा. 6-7 पीस आहे. इथे पण मंडळी बघा मोठ्या साईज मध्ये दिसत. आणि ह्या बघा, ह्या साईज बघा, धपाटा साईज.
हा घ्या पटापट घ्या, गरम गरम.
कैसा आहे?
हे 3000
हे 3000 सगळे. आणि या मोठ्या
त्या 3000, त्या पण 3000.
ह्या पण 3000च्या आहेत, ह्या पण 3000च्या आहेत. आणि इकडे पण दिसते तुम्हाला चिंबोरी स्पेशल इथे आहे. हे बघा, तसंच इकडे पण तुम्हाला ना सेम खाडीचं मावरं जास्त दिसणार आहे. हे कसं आहे? 200 रुपयाला. आणि माकले बघा 100 रुपयाला माकली आहे बघा, मोठी बघा. आणि बोंबील पण 100 रुपये. हे खाडीला आलेत ना आता?
खाडीचे.
खाडीचे कसं आहे?
एक वाटा 200ला.
एक वाटा 200 रुपये. इथे मंडळी मोठी साईज मध्ये आहे, इथे बघा मोठ्या साईज मध्ये इकडे आहे. तसंच इथे आता तुम्हाला खेकडे जे आहेत ना, एका बाजूने पूर्ण खेकडे तुम्हाला दिसतील. खाडीचे खेकडे कसे आहेत हे? कसे आहेत हे?
हे 700.
700 रुपयाला बघा. आणि हे लहानवाले
लहानवाले
हे बघा, हा 400 रुपये वाटा आहे, 700 रुपये वाटा आहे. साईज वरती आहे ना, कसा आकार असेल असा. ओके. आणि किती बसतात एका याच्यामध्ये?
याच्यानं 6 आहेत, याच्या 7 आहेत.
अच्छा, 6 आहेत, याच्यात 7 आहेत. ओके, म्हणजे कमी जास्त होतच असतं, 6 7 जास्त पण असतात ना.
जास्त पण आता आता 8 आहे, छोट्या पाहिजे तर 8 आहेत.
हे बघा, या हे लहान साईज मध्ये 8 आहेत मस्त. आणि इथे दिसते ती गोडी चिंबोरी बघा, ही कशी आहे अकू?
हा. 500 बोलाचं 400ला बी देतो, 450ला बी देतो.
अच्छा, म्हणजे कमी जास्त होत राहते भाव.
हा, कमी होत.
आकार पण यांचा कमी जास्त असते की मोठा लहान सगळं असते. अच्छा, ही पितोली आहे ना?
हा, पितोली.
पितोली कशी आहे ही?
100ला वाटा बाय.
मंडळी, ही चढणीला ज्यावेळी मासे चढतात ना त्यावेळी हा जो मासा आहे पितोली, हा खूप चढतो. कसा आहे हा?
100ला वाटा.
100 रुपयाला वाटा. खायला एक नंबर लागतो, कुरकुरीत करून खाऊ शकता तुम्ही. हे बघा. आणि इथे तसाच खाडीचा जो माल आहे आणि सोबत नदीतला आलेला माल आहे.
अडीचशे चिंबोऱ्या 500 रुपये, 400ला दे, या 200ला.
कशा या? 500 रुपयाला बघा. 500 400 200 रुपयाला पण आहे आणि या 300 रुपयाला पण आहेत. म्हणजे आणि हा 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 बाबा, हे बघा, हे दिसले फायनली. काकू उचलून दाखवता का?
कशा?
कशा ह्या? 500 रुपयाला बघा,
मावशी
मस्त साईज आहे. आणि हे पकडून आणलेले आहेत ना?
हो.
पकडून आणलेले आहेत बघा. हे बघा, इथे पूर्ण तुम्हाला हे खेकडे जे आहेत ना स्पेशली इथे तुम्हाला जास्त बघायला भेटतील. इकडे पण आहे बघा. कशा आहेत ह्या? 500 रुपये बघा, 500-500 रुपयाला आहेत गोडी चिंबोरी. आणि आता गोडी चिंबोरी जी आहे ना ती भरलेली असते, कारण पाऊस होऊन जास्त दिवस गेले की भरायला लागते ती. हे कशा चालतात बघा.
चालतात बघा.
आणि मंडळी तिथे टायनी कोलबी कैसा आहे?
काय नाही बोलतो, 100ला वाटा आहे.
100 रुपयाला वाटा. आणि बोंबील कसं?
100ला वाटा डोलीची बोंबी.
100 रुपयाला वाटा आहेत. आणि तुम्हाला इथे बांगडे दिसणार आहे, कोळंबी दिसणार आहे, काला मासा मांदेला दिसणार आहे, सर्व काय दिसणार आहे बघ. वाव पण कटिंग करून घेतली. कशी आहे हे?
100ला पीस.
100 रुपयाला पीस आहे, मोठे 100 रुपयाला. आणि इथे दिसतात ते म्हणजे शिंगाली. कशी आहे शिंगाली? ही खाडीतली कोलबी आहे ना?
हा, 100ला टाला बरं आहे.
100 रुपयाला बघा, 100 रुपयाला ही पूर्ण 100 रुपयाला ही खाडीतली कोलबी आहे.
100ला एवढी.
हिची चवच वेगळी असते, कधी तुम्ही बघा. मोठ्या साईज मध्ये पण कोलबी दिसते. कशी आहे ही? हा 450 रुपये किलो. आणि करपार कशी? बघा, हे फरक समजा, ही करपार कोळंबी आहे, ही आहे खाडीची आपला कल्चर केलेली कोलबी आहे, ही करपार कोलबी आहे. ही कशी? ही 500 रुपये आणि ही 450 रुपये.
आणि निवट्या बघा कशा टुनटुन उड्या मारतात. अहो कशा निवट्या?
300 रुपये कोर आहे.
300 रुपयाला कोरी. अच्छा, एक कोरीन किती येतं? 25 पीस एक कोरीमध्ये येतात. बघा कसल्या निवट्या ती. ह्या कोणी खाल्ल्या नसतील तर एकदा नक्की खा, बाबा भारी लागतात. 50 रुपयाला वाटा आहे बघा.
पनवेलचा किरण नाकवा आहे ना, त्याच्या वरीचे ते टोलरचे.
अच्छा अच्छा, होडीचा मावरा आहे, 50 रुपयाला वाटा तुम्हाला भेटतोय बघा, मस्त आहे साईज मध्ये. कधी घ्या.
घेणाऱ्याचा पण दाखवा.
हा बोला बोला, कसं वाटलं तुम्हाला मार्केट? हो एकदम भारी आहे.
एकदम एकदम भारी. पनवेल मार्केट एकदम भारी.
अच्छा, पनवेल मार्केट एकदम भारी आहे नक्की. तर चला आपण पुढे पण व्हिजिट करू काय काय आहे मावरं. ह्याच्या दोन्ही बाजूला इकडे पण मावरवेल दिसणार, इथे पण मावरवेल दिसणार तुम्हाला. जसा आतमध्ये बाजार आहे ना तसाच सेम बाजार बाहेर सुद्धा आहे. बघा पूर्ण आतमध्ये आणि बाहेरपर्यंत तुम्हाला मार्केट दिसतं. मावरं विकताना तुम्हाला आपलेच लोक आहेत, ह्यांच्याकडनं घ्या. तुम्हाला मावरं भाव कमी जास्त करा, तुमच्यावर आहे. तर इथे आता बघूया पूर्ण शेवटपर्यंत, म्हणजे हा मार्केटचा शेवट आहे ना तिथपासून इथपर्यंत अख्खी मावरच आहे. जरा बघा काय काय खाडीचं मावरं सांगा. यो जितारा कसा
साडे 1500ला जोडी.
कसा आहे?
1500ला जोडी.
1500 रुपयाला जोडी आहे. इथे दिसतंय खाडीतलं मावरं म्हणजे बघा आपले बोईटा आहेत आणि वरस आहे आणि सोबत काला मासा आहे. ते बोईटा कशा?
300.
300 रुपयाला बोईट आहे. आणि एक वरस
150ला झाली.
150 रुपयाला सर्व वरस आहे. काला मासा कसं?
100.
100 रुपयाला मस्त आहे. आणि इथे दिसतंय ती म्हणजे शेलकी कशी आहे ही?
100ला वाटा.
100 रुपयाला वाटा बघा. हे मंडळी गाबोली दिसते कसली मोठी. कशाची गाबोली आहे? रावसाची. एवढी मोठी? बापरे, कसली मोठी रावसाची गाबोली दिसते बघा. बाप, कसला मोठा दिसतोय बघा. 500 रुपये, 500 रुपयाला बघा, भारी आहे. आणि सुरमई कशा या? सुरमईची जोडी 600 रुपये बघा. हे 600 रुपयाला 3. आणि इकडे दिसतंय ते म्हणजे टिकली. मंडळी एका बाजूला दिसतंय करपारी कशी आहे? 100 रुपये. आणि हे 200 रुपयाला आहे. कचरी आणि टाय सर्व मिक्स आहे कोलबी याच्यामध्ये. इकडे बाजूला लहानसा जितारा पण दिसतोय. आणि ही कोलबी कशी आहे? ही बघा, ही 200 रुपयाला. आणि गोटी माकूल हे 100 रुपयाला. तर मस्त साईज मध्ये तुम्हाला बाकीचं मावरा इथे दिसेल बघा. गर्दी बघा एका बाजूने इकडे पण आहे आणि ह्या बाजूला पण आहे बघा. अरे मंडळी, आया वय किती आहे तुझं?
वय आहे 70.
70 वयाची आया दिसतंय. आणि यो यो किती आहे? कसा ये करपारी?
करपाली 200ला.
200 रुपयाला. यो पण तर 500ला 2 वाटतं.
हे 500ला दोन वाटत.
हे 200 रुपयाला 2 वाटे बघा. आणि आया नाव काय तुझा?
माझे नाव मी या नाव घ्याल काय माझा?
हा हा हो येईल, तू बोल नाव तर सांग.
माली.
बाली मावशी दिसते आपली, 70 वयाची आपली काकू आहे बघा. बोला.
पनवेल मार्केटमध्ये या स्वस्त मच्छी भेटेल असं सांगतात. चला आता पुढं बघूया आपण. इकडे बघा गर्दी किती आहे, भारी आहे. हा बघा हे रूपचंद बघा कसला मोठा आहे. का कैसा आहे हो?
800 रुपये.
800 रुपयाला बघा किती मोठा आहे बघा साईज. आणि मंडळी फायनली आपण हा मार्केट पूर्ण व्हिजिट केला आहे. बरीच गर्दी आहे याच्यामध्ये आणि बरंचसं मावरं तुम्हाला इथे बघायला मिळेल. तर व्हिडिओ आवडल्यास कमेंट नक्की करा आणि हा लवकरच सांगा की तुम्हाला नवीन ब्लॉग कोणता पाहिजे तेही तुम्हाला देणार. आणि सोबतच काहीतरी वेगळा कंटेंट असेलच, कारण आपले सण वगैरे बरेचसे येणार आहेत आता लवकरच, तर त्यांचासुद्धा कंटेंट आपल्या ब्लॉगवर बघायला भेटेल. तर मंडळी असंच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुमच्या आणि तुमच्या परिवाराची काळजी नक्की घ्या. Bye bye.